गाडी आहे 12 टायर लिहिलं, नवीन चीज गाडी आहे, लक्झरी टाईप गाडीला गेले. खतरनाक दिसतंय का नाही? ए नाद खोळा गाडी.
हा चालते मग ना.
तर विषय कसा होते, आपण म्हणतोय 14 टायर 14 टायर आहे, 5 टन वाढते, 5-10 टन वाढते, भाडे जास्त मिळते, 14 टायर म्हटल्यावर घुमते. काय नाही म्हणजे प्रॉफिट असते सोडा जास्त, पण कवा कवा असलं. तर जय श्रीराम मित्रांनो. तर आपल्या मी इंस्टाग्रामवरच्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आपण 10 टायर भरली, त्या काय पप्पा घेऊन गेला सोडा. तिथं 14 टायर आणून दिली. 10 टायर भरताना काय पाऊस नव्हता सोडा, पण ही 14 टायर जशी आणली बका बघ पाऊस झाला झाला. आत्तापर्यंत आता वाजल्यात किती, 6 वाजत आल्यात. आत्तापर्यंत मी गाडी भरून बाहेर पडलो असतो, पण पावसानं सगळा घोळ घातला सोडा. आता पाऊस एवढा पडलाय एवढा पडलाय, जसं काय वरनं ढगातनं पाणी टाकले बारडी भरून, पाणी वतल्यागत पाऊस पडलाय. गाडी धावता का ओला झाला नाही सोडा, मग तुम्हाला दाखवतो. हे मागच तेवढं जरा फाळकं उघडं होतं, त्यामुळे जरा भिजलेलं. तिथं काय मस्तपैकी भुस्सा टाकून सोडलाय, काय विषय नाही. आणि आत काय बघा सगळं काय <clears throat> वाळलंच आहे. साखर भरायचा एवढा काय मोठा विषय नाही सोडा. साखर भरायला म्हणलं तर कसं गाडीला एकदम चांगली पक्की कागदं लागतात. जरा जरी बुळग असलं आणि जरा पाणी आलं की साखर पूर्ण भिजून जाते, त्यामुळे साखरला भिजून चालत नाही. आणि इथं तर असला पाऊस पडलाय, <laughs> चांगल्या चांगल्या पाण्या कागदातनं पाणी येण्यासारखा पाऊस पडलाय. माझा कागद चांगलाच आहे तरी नशीब पाणी ते काय आत पडलं नाही. जरा बघितलं मागच तेवढं वल्लं झालं. आता बघूया आत एक दोन लाख गाड्या लागल्यात गोडाऊनला, त्या 2 गाड्या निघल्या की आपल्या गाडी लागत्या. आणि एकदा गाडी भरून बाहेर पडलं की टेन्शन फ्री. भरायला आतला अडचण पण ढिगा लावायला. आत दाखवतो तुम्हाला पुढच्या सीनमध्ये बघा. आणि बाकी मित्रांनो या कारखान्याबद्दल काय सांगायचं म्हटलं तर कारखाना एक नंबर आहे. भरायच्या बाबतीत पण एक नंबरच आहे सोडा, आणि स्वच्छतेच्या बाबतीत पण एक नंबर आहे. कारण की सकाळ जर कारखान्यातच फिरायला लागली मी, असं म्हणजे वृक्षारोपण ते खूप आहे, खूप म्हणजे खूप अनलिमिटेड वृक्ष आहेत ह्या कारखान्यात. आणि आता पाऊस ते पडते ना, त्यामुळं झाडांना एकदा पाणी मिळालं की हिरवी हिरवीगार होतात, त्यामुळं त्यात स्वच्छता एक आहे, त्यामुळं एक नंबर वाटते या कारखान्यामध्ये. बाकी एक एक कारखान्यामध्ये कसं म्हणजे घाण असते ना सगळं, बघू वाटत नाही इकडे तिकडं. हे कारखाना म्हणजे एक नंबर, घरगुती असल्यासारखं. <laughs> नादखुळा कारखाना आहे. विषय कसा व्हायला लागलाय आता, हीच 12 टायर बशीन झाल्या, त्यात आपली 14 टायर. म्हणून म्हणले मागच्या गाडीचा नंबर सोडूया, माझी गाडी अजून <laughs> तशीच आहे. माझ्या गाडीचा नंबर ह्या गाडीच्या पुढे होता, मग माझी 14 टायर असल्यामुळं बसत नाही, त्यामुळं ती 12 टायर पहिला भरणार, मग आपली गाडी भरणार.
आता बघितलं गोडाऊनमध्ये ती गर्दी किती आहे. काय गोडाऊनमध्ये सांगितलं असतं सोडा, पण कसं आहे गोडाऊनमध्ये ते हमालांचं ती बेल्टचा आवाज ते म्हणून म्हटलं माझा काय आवाज येणार नाही, गाडीत येऊन बसून बोलूया. तर विषय कसा होते, आपण म्हणतोय 14 टायर 14 टायर आहे, 5 टन वाढते, 5-10 टन वाढते, भाडे जास्त मिळते, 14 टायर म्हटल्यावर घुमते. काय नाही म्हणजे प्रॉफिट असते सोडा जास्त, पण कवा कवा असलं लॉसमधलं बेनिफिट पण सोसावं लागते. लॉसमधलं बेनिफिट म्हणजे कसं, आता कसं की 6 टायर आणि 12 टायर त्या पुढं माझा नंबर होता, पण तिथे गाडी माझी बसत नसल्यामुळं ती गाडी पहिला भरणार नंतर माझी भरणार, असं जरा वेळ काढायला लागते. ते काय तेवढा आता मागं पुढे चालणार सोडा. तर आता ती 6 टायर आणि 12 टायर भरली की नाही मग आपली गाडी लागते तिथं. आता त्या गाड्यांना भरायला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागणार. आणि मल्ल्या पण गाडी तिकडं लागलाय भरायला, ती पण गाडी अर्धी झाल्या भरून. आता त्यो काय थांबतोय का नाही त्याची गोष्ट, त्यासाठी मी तर थांबलेलो सकाळ धरणं. आता ते थांबतोय का नाही बघूया, चला. आता त्या गाड्या भरून गेल्या सोडा ती 6 आणि 12 टायर. आता बेल्ट सरळ तोंडाला लावल्यात म्हणजे आपली गाडी बसायला एकदम परफेक्ट होतं. आता इथे गाडी लावल्या भरायला, तर ती एक गाडी बघा कशी आहे. गाडी आहे 12 टायर लिहिलं, नवीन चीज गाडी आहे, लक्झरी टाईप गाडीला गेले, खतरनाक दिसतंय का नाही. ए नाद खोळा गाडी.
हा चालते मग आहे ना, मग ना चला तुम्ही पुढे.
गाडीचा लुक राव, व्हिडिओ मध्ये सुद्धा असली गाडी कधी बघितली नाही, आज इथं समोरासमोर बघाली. नाद खोळा गाडी आहे सोडा, कुठं कर्नाटक साईड आहे.
हाय गेला तू.
काय नियोजन साखरेचं फास्ट आहे. शेवटची गाडी असल्यामुळं पटापट लागले ते भरायला. गाड्यांचं गाडी भरायचं पण फास्ट आहे सोडा. 20 टनाच्या 400 पोत्यात गाडी, 31 टनाची 620 पोत्याची गाडी बरोबर भरली राव. स्पीडचा नाद करायचा नाही सोडा. गाडी एक नंबरमध्ये भरली.
मी तर म्हणून पडद्याचे रस्ते.
ह्या मल्ल्याला जरा ब्लॉगचा व्हिडिओ कर म्हटलं यूट्यूबच्या, तर आडवा व्हिडिओ करायला सोडून उभा केलाय. काय टमराळीचं डोसकं चालतच नाही लवकर. हा चल चल बाबा आता चला मित्रांनो, मस्तपैकी इन्व्हॉइस त्यांनी घेतले, सगळं पळून पळून काम झाले. आता निघूया आपण आपलं आपलं सांगलीकडं.